कोरोची ग्रामपंचायतीचा अजब कारभार, एकीकडे औषध वाटप तर एकीकडे रोगांना आमंत्रण, गावात चर्चा. कोरोची ग्रामपंचायतीच्या अजब प्रकाराची चर्चा सध्या गावात रंगली आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने एकीकडे औषध वाटप करण्यात येते तर दुसरीकडे मात्र चक्क रोगांना आमंत्रण दिले जात आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. गावातील कचऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मेन रोडवर गेले कित्येक दिवस कचरा पडून राहिला आहे. त्यामुळे पाणी साठून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. सदरच्या ठिकाणी व त्या रोडवरती सरपंच, सदस्य, लोकप्रतिनिधी यांची नेहमी ये जा सुरू असते. पण ह्या सर्वांना हा कचरा आणि येणारी दुर्गंधी का दिसली नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. निवडून येण्याच्या आधी मोठमोठी आश्वासने दिली गेली, मात्र यांचा त्यांना आता विसर पडला आहे की काय अशी चर्चा सध्या होत आहे. गावात ठिकठिकाणी कचरा साठून आहे. पावसामुळे कचरा कुजल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे एक प्रकारचे रोगांना आमंत्रणच दिले जात असल्याची चर्चा सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने एकीकडे चावीला येणाऱ्या पाण्यामुळे आरोग्य बिघडू नये यासाठी औषध वाटप करण्यात येते, तर दुसरीकडे अशा साचलेल्या कचऱ्यामुळे रोगांना आमंत्रणच दिले जाते. गेल्या कित्येक वेळा यासंबंधी सरपंच, सदस्य, लोकप्रतिनिधी यांना सांगून व तक्रार देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे. असा बोंघळ कारभार आणखीन किती दिवस सुरू राहणार असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. मेन रोडवर गावाच्या एंट्रीलाच व 100-100 मीटर प्रत्येक अंतरावर कचऱ्याची ढीगच्या ढीग इतक्या मोठ्या प्रमाणात साचलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. कचऱ्याच्या ठिकाणी कुत्रे व जनावरे मोठ्या प्रमाणात असल्याने नागरिकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. ग्रामपंचायतीने त्वरित कचऱ्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. पाहत रहा N51 News.